लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरच्या MIDC police station हद्दीतील लोकसभेच्या निकालावेळी निकाल ऐकण्यासाठी वखार महामंडळ या ठिकाणी अनेक नागरिक आले होते. त्यावेळी 12 जणांच्या सोनसाखळ्या आणि खिशातील पाकिटं चोरीला गेले होते. त्याबाबत तक्रारदारांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली, मात्र त्यातील दोघांची फिर्याद घेतली गेली. या घटनेला 12 ते 14 महिने उलटून देखील यातील कोणतेही आरोपी पकडण्यात आले नाहीत. या घटनेतील आरोपींचा व्हिडिओ, फोटो पुरावा देऊन देखील यामध्ये पोलिसांनी आरोपींना पकडलं नाही. अशाच प्रकारे सातारा येथील खासदार उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीत देखील अशाच चोरीच्या घटना घडल्या होत्या. 27,78,000च्या सोनसाखळ्या चोरट्यांनी लंपास केल्या होत्या. त्यावेळी गुन्हा दाखल झाल्यानंतर सातारा पोलिसांनी अवघ्या काही दिवसात चोरीला गेलेले सोने हस्तगत करत चोरट्यांना जेरबंद केलं होतं. सातारा पोलिसांना जे जमलं ते MIDC पोलिसांना का जमत नाही, असा प्रश्न उपस्थित करत तपासी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी पत्रकार परिषदेमधून केली आहे.
4 जूनला आपल्या नगरमध्ये मागच्या वर्षी लोकसभेचा निकाल होता. त्या दिवशी मी निकाल ऐकण्यासाठी वखार महामंडळ इथे गेलो होतो. तर तिथं विजयाकडे वाटचाल करत असताना लंके साहेबांची रॅली आली व त्या रॅलीमध्ये पुष्कळ गर्दी होती. त्या गर्दीमध्ये अनेक संशयित आरोपी होते आणि तिथं मला रॅलीमध्ये जस्ट मी गाडी घेण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना लक्षात आले की गर्दीचा लोंढा माझ्या अंगावर आला, ढकलाढकल झाली आणि पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आले की माझ्या गळ्यातली जवळजवळ 2.5 तोळ्याची सोन्याची चैनच गायब आहे. तर ती चैन गायब झाल्यानंतर मी शोधाशोध केली, परंतु सापडण्यात आली नाही चैन. मी MIDC police स्टेशनला गेलो, तर मला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर असं कळालं की माझ्या आधी ऑलरेडी 4-5 जणांची चैन गेलेली आहे आणि पोलिसांनी फक्त त्यातील फक्त दोघांचीच FIR घेतली. आम्ही जे उत्तर 8-10 जण होतो, माझ्या नंतर सुद्धा काही जण आले यांची चैन गेली होती, पाकिट गेली होती. पाकिट गेलेवाल्यांना तर पोलिसांनी सांगितलं तुमचं काय नाही, शुल्लक आहे, इथं 5-5 तोळ्याचे लोकांची चैन गेलेले आहेत, त्यांची FIR आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. परंतु प्रत्यक्षात फक्त 2 जणांची FIR घेतली. माझी वैयक्तिक सुद्धा FIR पोलिसांनी आजपर्यंत घेतलेली नाही. त्याच्यानंतर अनेक वेळा आम्ही जे नगरमधील काही व्यक्ती होते त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन फॉलोअप घेतला, परंतु अपयश पोलिसांना अपयश आलेलं, आरोपी मिळाले नाही. आणि 24 तासानंतर आमच्या हे लक्षात आलं होतं की बऱ्याच जण आमच्या मित्रमंडळाच्या मोबाईलमध्ये त्या रॅलीचे शूटिंग होते आणि त्या रॅलीच्या शूटिंगमध्ये स्पष्टपणे आरोपी दिसत आहेत. चेन काटतानाचे स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडं, ते व्हिडिओ शूटिंग आहे, ते सुद्धा आम्ही MIDC police स्टेशनला दिलं, परंतु आजपर्यंत काय आरोपी मिळाले नाही. पोलीस स्टेशन नंतर आम्ही SP साहेबांकडे, ओला साहेबांकडे गेलो, त्यांना सुद्धा सांगितले की दिरंगाई MIDC police station कुठे होती, तुम्ही कुठेतरी दखल घ्या. आणि आजपर्यंत आमची कुठलीही 14 महिन्यानंतर दखल घेतलेली नाही. म्हणून आमचं आव्हान आहे MIDC police स्टेशनला की तुमची कुठेतरी काहीतरी त्याच्यामध्ये मिलीभगत आहे का, नसेल तर तुम्ही आरोपी 8 दिवसाच्या आत आणा, अथवा आम्हाला मुख्यमंत्री किंवा गृह मंत्रालयाकडे याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल. आणि याच्यामध्ये सांगणं हे की उदयनराजेंची त्याच दिवशी मिरवणूक होती, कुठं, साताऱ्याला 4 जूनला, देशात सबंध लोकसभेचा निकाल होता. त्या दिवसानंतर 8-10 दिवसानंतर आपल्या पाथर्डीमध्ये सातारा पोलीस आले आणि त्यांनी इथून आरोपी नेले. मग ते आरोपी सापडतायत. नंतर 4 महिन्यानंतर आपल्या नगरमधून मनोज जरांगे पाटलांची रॅली गेली, तिथून रॅलीमध्ये सुद्धा असेच काही चोरटे समाविष्ट झाले होते, त्यांनी सुद्धा 7-8 लाखांचा मुद्देमाल चोरला, त्याचे तर कुठलेच पुरावे नव्हते कोतवाली पोलीस स्टेशनकडे. मग ते आरोपी जर कोतवाली पोलिसांना सापडते, साताऱ्याचे आरोपी तिथलचे पोलीस नगरमधून पाथर्डीतून नेतात, तर मग आपलं MIDC police station नेमकं करतंय काय? म्हणजे आज आमच्या चेन जाऊन 14 महिने झालेत, खूप फॉलोअप आम्ही घेतोय, परंतु न्याय मिळत नसेल तर आम्ही करायचं काय सर्वसामान्यांनी? हाच आमची मागणी आहे. याचा रिपब्लिकन सेनेने कुठेतरी याची दखल घ्यावी आणि आमच्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
आज या ठिकाणी आमचा रिपब्लिकन सेनेचा विषय की 4 जून 2024 रोजी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर त्या ठिकाणी निकाल लागले. अहिल्यानगरमध्ये आमच्या या ठिकाणी काही समर्थक असतील, व्यापारी असतील, हे सर्वजण निकाल ऐकण्यासाठी MIDC या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी 10 ते 12 जणांचे चैनिंग रॅकिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. कोणाचे पाकिट भरपूर गेले, पाकिट तर पाकिटांचा विषयच नाही, पण चैनिंग रॅकिंग झाल्यानंतर ज्यांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी तिथल्या अतिरिक्त पोलीस स्टेशन MIDC या ठिकाणी सर्व लोक एक जसं जसं लक्षात त्या ठिकाणी गेल्यानंतर 12 लोकांपैकी फक्त 2च जणांची त्यांनी FIR घेतली आणि त्यांना सांगण्यात आलं चुकीचं की याच्यामध्ये तुमची FIR आपण घेतलेली आहे. मुळात तसं होत नाही. आणि आज तगाई 14 महिने झाले, कोणताही या आरोपीला पकडण्यात MIDC police अतिशय ठरलेला आहे. म्हणून रिपब्लिकन सेनेची या ठिकाणी मागणी की त्या पोलीस स्टेशनचा PI जे कोणी पोलीस आरोपीला पकडायला गेले असतील यांना निलंबित करा, ही पहिली आमची मागणी राहील. आणि जे आरोपी आणायला बीड जिल्ह्यातले सर्व हे आरोपी आहेत, ते आरोपीला आणायला गेले असताना त्या ठिकाणी या सर्वांना सांगण्यात आलं की आम्हाला बघितल्यावर आरोपी त्या ठिकाणी पळून गेले. म्हणजे इतकं लहानपणाच्या गोष्टी म्हणजे हास्यपद हे असे त्यांनी वाक्य या लोकांना सांगितलं. म्हणून रिपब्लिकन सेनेकडे त्यांनी मागणी केली की आपण आम्हाला न्याय द्यावा. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रेस घेऊन आपल्याला सर्व फुटेज सहित चैनी तोडताना चैनी त्यांच्या हातात या आरोपींचे फोटो आहेत. हे जर सर्व जर पोलिसांना माहिती असेल आणि पोलीस जर त्या आरोपींना आणत नसेल तर याच्यामध्ये 100% पोलिसांचा देखील सहभाग आहे. म्हणून आम्ही 2 दिवसानंतर पहिलेचे SP वाला साहेब होते, आताचे सोमनाथ घारगे साहेब आलेले आहेत. आम्ही त्यांना 2 दिवसानंतर हे फोटोसहित त्यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही आवाहन करणार आहोत की आपण हे सर्व आरोपीचे फुटेज असताना आपल्या पोलीस खात्याला सर्व आरोपी माहीत असताना हे आणत का नाहीत, म्हणून येत्या 8-10 दिवसात हे आरोपी आणून यांचा मुद्देमाल ज्यांचा ज्यांचा गेला यांचा मुद्देमाल मिळावा, ज्यांची FIR झाली FIR राहिली यांची FIR दाखल करून घ्यावा. जर हे 8 ते 10 दिवसात नाही झालं तर आम्ही विधान भवन अधिवेशन चालू आहे, आम्ही विधान भवनाच्या गेट समोर अहिल्यानगर रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, महिला आघाडी आणि मुंबईचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही निदर्शन करणार आहोत.
यावेळी सुनील शिंदे, नेहा जावळे, बेबीताई टकले, विवेक विधाते, विकास रणदिवे, सत्यवान नवगिरे, संजय ताकवले यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
20 जूनला 2024ला.
गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.